विद्यार्थी मित्रांनो नमस्कार, मी नागेश शिंदे आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आपण combine दोन हजार पंचवीस याच्या दृष्टिकोनातून गणित आणि बुद्धिमत्ता हा एक इम्पॉर्टंट आणि व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक आहे की ज्याच्याशिवाय आपलं पोस्ट मिळणं हे जवळपास अशक्य आहे असं म्हटलं तरी ते चुकीचं किंवा वावगं ठरू नये. कारण प्रीलाही मला शंभरपैकी तब्बल वीस म्हणजे सर्वात जास्त मार्क हे एकट्या गणित बुद्धिमत्तेला आहेत आणि मेन्सला जी एस पेपर टूलाही शंभरपैकी बावीस सर्वात जास्त गुण जी एसमध्येही गणित बुद्धिमत्ता याच विषयास आहेत. म्हणजे प्री आणि मेन्स या दोन्ही ठिकाणी हा मास्टर सब्जेक्ट ठरत आहे. आता मग खूप विद्यार्थ्यांचं असं असतं की गणिताचं बेसिक म्हणजे नक्की काय, गणिताचं बेसिक म्हणजे नक्की काय. आता आपण आयोगाचा जर सिलेबस पाहिला की नाही, आयोगानं जो परीक्षेत आपल्याला ज्याच्यावर क्वेश्चन्स हे येतात तो सिलेबस नसून जो सिलेबस दिलाय तेच आयोगाला अपेक्षित असलेलं बेसिक आहे असं म्हणायला हरकत नाही. म्हणजे काय असतं सिलेबसमध्ये आपल्या बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार, तो सिलेबस दिलाय आपल्याला, दशांश अपूर्णांक, टक्केवारी. आता मग बेसिक करायचं म्हणजे गणिताचं काय करायचं हा प्रश्न खूप मुलांना पडतो. कारणही तसंच आहे विद्यार्थी मित्रांनो, काही खूप विद्यार्थी असतात की ज्यांचं दहावी नंतर गणिताचा संपर्कच तुटलेला असतो. टेन्थ नंतर दहावी नंतर त्यांचा गणिताचा संपर्क हा तुटलेला असतो. दहावीपर्यंतचं गणित आपण सोडवत सोडवत काठावर पास थोडेफार मार्क मिळवत केलेलं असतं आणि दहावीनंतर संपर्क नाही आणि पुन्हा इथं शून्यातून सुरुवात करावी लागते. मग या केसमध्ये काय होतं की इथं मला डबल इफर्ट घ्यावे लागतात, इथं मला डबल इफर्ट घ्यावे लागतात. कारण का, ज्यांचं ग्रॅज्युएशनलाही मॅथमॅटिक्स होतं किंवा इलेवन ट्वेल्थला होतं तर हे टचमध्ये आहेत आणि आपण टचमध्ये नाही आहे, म्हणजे इथं मला सुरुवात बेसिकपासून करावी लागते. आता मग याच्यामध्ये काय विद्यार्थी कसे असतात की सर मला काहीच येत नाही, गणितात मी झिरो आहे, शून्य असे असतात. एक असतात विद्यार्थी, सर मला काही थोडं जमतंय, मला सर थोडंफार जमतंय, म्हणजे एवढंही माझं गणित कच्चं नाही आहे, काही येतं मला, काही येतं आणि काही येत नाही आहे, असे विद्यार्थी असतात. मग आता ह्या दोघांनाही आपल्याला काय करायचं आहे, बेसिक म्हणजे नेमकं काय ते बघायचं आहे. काय होतं, इतर मला geography ला तयारी करायची आहे बेसिकची, history करायचं आहे, पॉलिटी करायचं आहे, स्टेट बोर्ड वाचा, स्टेट बोर्ड वाचा, गणिताला काय करायचं.
नेमकं काय करायचं हा प्रश्न उद्भवतोच. मग गणिताच्या बेसिकसाठी सगळ्यात महत्त्वाचं एक गोष्ट लक्षात ठेवणं आवश्यक आहे की गणित बेसिकली चारच क्रियेमध्ये आहे. कोणत्या क्रिया आहेत? बेरीज, वजाबाकी, गुणाकार आणि भागाकार. म्हणजे मला इथं लहान लहान नियम आहेत, बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार याचे नियम नीट करणं आवश्यक आहे. खूपदा या नियमामध्ये आपली गफलत होते, खूपदा आपली या नियमामध्ये गफलत होते. कशी गफलत होते बघा, मायनस तीन मायनस पाच, तर काही विद्यार्थी म्हणतात सर मायनस आठ, आणि काय म्हणतात सर आठ प्लस आठ. ज्यांना प्लस आठ विचारलं तर म्हणतात सर मायनस मायनस प्लस होत आहे. का त्यांच्या डोक्यात हा नियम फिट बसलेला आहे की मायनस मायनस प्लस होत आहे. नियम चुकीचा आहे का? बिलकुल चुकीचा नाही, पण चुकीच्या जागी वापरला आहे. म्हणजे काय की बेरीज वजाबाकीचे नियम माझे वेगळे, गुणाकार भागाकाराचे माझे नियम वेगळे. आपण काय करतो, जे बेरीज वजाबाकीचे नियम आहेत गुणाकार भागाकाराला वापरतो आणि लहान लहान याच्यात आपलं उत्तर चुकतं. मग जर माझ्या या बेसिक जो आहे पाया जो आहे हाच जर वीक असेल तर याच्यावर मी इमारत किती जरी बांधली तरी ती फाउंडेशन स्ट्रॉंग राहील का? राहणारच नाहीये, ऑब्विसली नाही. का? ह्या छोट्या छोट्या माझ्या हातून चुका होतात. तर यासाठी मला बेसिक म्हणजे काय करायचं आहे, पहिल्यांदा मला बेरीज आणि वजाबाकी, बेरीज आणि वजाबाकी यांचे नियम यांचे नियम समजून घेणं आवश्यक आहे. मग यांचे नियम काय आहेत? फार सोपे आहेत हो, यांचे नियम फार सोपे आहेत. काय आहेत यांचे नियम? समान चिन्ह असले की बेरीज होते, विरुद्ध चिन्ह असले की वजाबाकी होते, संपलं. समान चिन्ह असले की बेरीज होते, विरुद्ध चिन्ह असले की वजाबाकी होते. मग आता इथं सर तीन आणि पाचचं चिन्ह मायनस मायनस होतं, मग यांची बेरीज व्हायला पाहिजे होती, पाच आणि तीन आठ झाली. सर बेरीज तर सांगितलं तुम्ही, चिन्हाबद्दल काय प्लस की मायनस, आमचा घोळ तिथं आहे, बरोबर आहे. समान चिन्हाची बेरीज होते, मोठ्या पदाचं चिन्ह उत्तराला. समान चिन्हाची बेरीज होते, मोठ्या पदाचं चिन्ह उत्तराला. मग पाचचं चिन्ह उत्तराला मायनस आठ. आणि सर विरुद्ध चिन्ह असेल तर वजाबाकी, चिन्हाचा परत प्रॉब्लेम येतो. इथंही मोठ्या पदाचं चिन्ह उत्तराला, इथंही मोठ्या पदाचं चिन्ह उत्तराला. सिंपल आहे. हा इथे किती येणार? मायनस वन, मायनस तीन प्लस दोन, विरुद्ध चिन्ह आहेत, वजाबाकी होते, मोठ्या पदाचं चिन्ह उत्तराला. सिंपल झालं. बेरीज वजाबाकी किती सोपे नियम आहेत.
आता गुणाकार भागाकार आपण काय करतोय, गुणाकार भागाकाराचे जे नियम होते तर ते नियम आपण बेरीज वजाबाकीला वापरत होतो म्हणून उत्तर चुकत होतं. मग गुणाकार भागाकाराचे काय नियम आहेत? समान चिन्ह असेल तर गुणाकार किंवा भागाकार प्लस येतो. समान म्हणजे काय? दोन्ही प्लस असतील तर प्लस येईल, दोन्ही मायनस असतील तरीही प्लस येईल, म्हणून आपण मायनस मायनस प्लस म्हणत होतो. नियम होता गुणाकार भागाकाराचा, वापरला बेरीज वजाबाकीला. समान चिन्ह असतील, समान चिन्ह असेल गुणाकार किंवा भागाकार प्लस येतोय, विरुद्ध चिन्ह असतील तर गुणाकार भागाकार ऋण येतो, मायनस येतो. झालं गुणाकार भागाकाराचं बेसिक हित आपले नियम आपले क्लिअर झाले. नंतरच्या बेसिकमध्ये पहिला टप्पा माझा गुणाकार बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार यांचे नियम आणि त्यांची उदाहरणं. दुसऱ्या टप्प्यामध्ये हा पहिला टप्पा बेसिकसाठीचा. बेसिकच्या दुसऱ्या टप्प्यामध्ये मला काय करायचं आहे, विभाज्यतेच्या कसोट्या पाठ करायच्या आहेत. काय करायचे आहेत? विभाज्यतेच्या कसोट्या. आता विभाज्यतेच्या कसोट्या म्हणजे मला भाग घालायचा आहे, भाग घालायचा आहे म्हणजे मला पाढे आले. यस, म्हणजे मला टेबल्स किंवा पाढे हे पाठ असणं आवश्यक आहे. कुठल्या नंबरचे पाढे पाठ असणं आवश्यक आहे? सर आपल्याला आता पाढे काढता येतात, बनवा पाढे दहा सेकंदात, बनवा पाढे वीस सेकंदात. परीक्षेत दहा वीस सेकंदही द्यायचे नाहीत, तो देखील वेस्ट करायचा नाही. मग पाढे पाढे कुठले करायचे? तीस दहा तीनशे पर्यंत झाले उत्तम, नाही झाले तर ॲटलिस्ट मूळ संख्येचे प्राईम नंबरचे तरी पाढे आपल्याला पाठ असणं आवश्यक आहे. म्हणजे आपल्याला अकरा, तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस आणि एकोणतीस. आता अकराचा पाढा तर सगळ्याला येतो जनरली, म्हणजे तो पाहायला गेला तर तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस हे पाच पाढे इम्पॉर्टंट आहेत. हे पाच पाढे पाठ करून ठेवा. तीस दहा तीनशे पर्यंत सर पाढे पाठ होत नाहीत, हरकत नाही, हे पाच तरी होऊ शकतात. बस हे पाच पाढे आपण पाठ केले बेसिकमध्ये. पहिल्यांदा बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकाराचे नियम केले, नंतर पाढे पाठ केले. आता मला विभाज्यतेच्या कसोट्या, नंतरची माझी स्टेप काय राहणार, विभाज्यतेच्या कसोट्या मला पाठ करायच्या आहेत. मग विभाज्यतेच्या कसोट्याची मला काय उपयोग आहे? जेव्हा मी काटछाट करतो ना, खाली चोवीस, वर बेचाळीस, सदतीस, इथं मला भाग घालताना विभाज्यतेच्या कसोट्याच कामाला येतात, म्हणून विभाज्यतेच्या कसोट्या पाठ करायच्या. आणि जर का खाली समजा माझा सतरा वगैरे एखादा नंबर आला तर हा मूळ संख्या असेल, इथं मी दुसऱ्याने भाग घालू शकत नाही, इथं मला विभाज्यतेची कसोटी प्राईम नंबर असेल, मूळ संख्या असेल तर वापरता येत नाही, म्हणून हे पाढे पाठ पाहिजेत.
ठीक आहे, मूळ संख्येचे पाढे यासाठी पाठ पाहिजेत. मग आता विभाज्यतेच्या कसोट्या, मग मला दोनची कसोटी, तीनची कसोटी, चारची, पाचची कसोटी, सहाची, सातची, आठची, नऊची, दहाची, अकराची, तेराची आणि पंधराची. ठीक आहे, या पंधरा नाही केलं तर ठीक आहे, तेरापर्यंत जरी केल्या तरी बस झालं. विभाज्यतेच्या कसोट्या ह्या काय करायच्या, एवढ्या पाठ करून ठेवायच्या. आणि विभाज्यतेच्या कसोट्या पाठ केल्यामुळं काय होईल की मला भाग घालताना मदत होईल, मला काटछाट करताना, भाग घालताना मला याचा फायदा होणार आहे. चौथी स्टेप, चौथ्या स्टेपमध्ये मला काय करायचं आहे बेसिकसाठी, तर ते म्हणजे दशांश अपूर्णांक आणि व्यवहारी अपूर्णांक. चौथ्या स्टेपमध्ये मला दशांश अपूर्णांक, चौथ्या स्टेपमध्ये दशांश अपूर्णांक, पण यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार. दशांश अपूर्णांकाची काय आहे, बेरीज वजाबाकी गुणाकार आणि भागाकार, या गोष्टी मला शिकायच्या आहेत. बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार म्हणजे पॉईंटचं शिफ्ट करताना, गुणाकार करताना पॉईंट कसं शिफ्ट करणार, उजवीकडून डावीकडे सरकवणार का डावीकडून उजवीकडं, भाग घालताना छेदामध्ये दशांश चिन्ह जास्त असतील तर झिरो वाढवायचे, अंशामध्ये जास्त असतील तर दशांश चिन्ह मागं सरकवायचे. हे यांचे जे नियम आहेत तर हे नियम मला दशांश अपूर्णांकाचे आले पाहिजेत. पाचव्या स्टेजमध्ये मला व्यवहारी अपूर्णांक, व्यवहारी अपूर्णांक यांची व्यवहारी अपूर्णांक यांची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार ह्या गोष्टी आल्या पाहिजेत. खूपदा काय होतं की पहा विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला म्हटलं तीन पूर्णांक एक छेद चार, मला सांगा तीन आणि एक छेद चार यामध्ये कोणतंही चिन्ह नाही, म्हणजे कुठलं चिन्ह आहे? तीन आणि एक छेद चार यामध्ये कुठलंही सिम्बॉल नाही आहे, म्हणजे कोणतं चिन्ह असेल? आपण पटकन आपल्या डोक्यात येतो सर मल्टिप्लिकेशन आहे. नाही, इतर ठिकाणी मल्टिप्लिकेशन असतं. पूर्णांकयुक्त व्यवहारी अपूर्णांकामध्ये हे चिन्ह बेरजेचं असतं. हे चिन्ह कुठलं असतं? बेरजेचं असतं. मग इथं मला फटका कुठं बसतो? जर हा नियम मला नीट माहीत नसेल, जर समजा माझं असेल नव्याण्णव पूर्णांक एक छेद सात, नव्याण्णव पूर्णांक दोन छेद सात, ओके, नव्याण्णव पूर्णांक तीन छेद सात, असं जर केलं नाईन्टी नाईन सहा छेद सात, मग मी हा नव्याण्णव आणि पुन्हा एक छेद सात, दोन छेद सात आणि किती सहा छेद सात काढतो, जो की चुकीचा आहे. मी असं करू शकत नाही, कॉमन काढता येत नाही, कॉमन गुणाकारात काढता येतं, बेरजेत काढता येत नाही. हा साधा सोपा नियम आपण इथं चुकतो का? मला बेसिक, ह्या बेसिकवर मी काम केलेलं नसतं. पुन्हा नंतरच्या बेसिकसाठी मला आवश्यक आहे बोर्डमास, व्ही बोर्डमास. काय आहे? व्ही बोर्डमास.
ह्या व्ही बोर्डमासमध्ये काय, व्ही म्हणजे व्हिन्सिकुलम आडवा बार, बी म्हणजे ब्रॅकेट. ह्या ब्रॅकेटमध्ये आधी हा सिंपल ब्रॅकेट सोडवायचा, नंतर हा महिरपी कर्ली ब्रॅकेट, महिरपी आणि सगळ्यात शेवटी चौकटी. ओ म्हणजे ऑफ, ज्याचा अर्थ चेपण होतो किंवा ऑर्डर. ऑर्डर याचा अर्थ काय, मला वर्ग वर्गमूळ, घन घनमूळ ते असे. नंतर डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन आणि सबस्ट्रॅक्शन. मग मला इथं बोर्डमास येणं आवश्यक आहे. ठीक आहे, म्हणजे बघा <clears throat> मला बेसिकसाठी सगळ्यात आधी काय करायचं आहे, बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार. त्यानंतर मला हे मूळ संख्याचे पाढे करायचे आहेत, पुन्हा विभाज्यतेच्या कसोट्या करायच्या आहेत. नंतरच्यामध्ये दशांश अपूर्णांकाची बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार करायचा आहे. सेम व्यवहारी अपूर्णांक बेरीज वजाबाकी गुणाकार भागाकार, नंतर व्ही बोर्डमास. हे झाल्यानंतर मग पुन्हा मला नंतर एक ते एक ते तीस पर्यंत घन सॉरी वर्ग वर्गमूळ. सर वर्गमूळ काढा पाच सेकंदात, वर्गमूळ काढा दहा सेकंदात, क्लुप्ती वापरा, पाठ करायची गरज नाही. एक्झाममध्ये पाच सेकंद देखील वाया घालायचे नाहीत, सेकंदा सेकंदाला महत्त्व आहे. एक ते तीस पर्यंत वर्ग पाठच करून ठेवायचे. सर काय वेळ लागत नाही, पाच सेकंदात उत्तर येतं, सहा सेकंदात. एक एक गणित पाच पाच सहा सहा सेकंद ह्या एक्स्ट्रा जर दिले तर तो मिनिटामध्ये कधी कन्वर्ट होतो कळत नाही. आणि सगळ्यात इथं इम्पॉर्टंट आहे टाईम, कारण माझ्याकडं साठ मिनिटं आहेत, फक्त साठ मिनिटं आणि शंभर प्रश्न आहेत, हाच वेळ पुरत नाही. मग ह्या भले ते पाच सेकंदात निघू नाही तर दहा सेकंदात निघू, तो वेळ तरी कशाला वाया घालवायचा, त्यासाठी पाठच करून ठेवायचं. एक ते तीस पर्यंतचे वर्ग वर्गमूळ आणि एक ते पंधरा पर्यंतचे घन घनमूळ हे आपल्याला काय पाहिजे, पाठ पाहिजे. आता यानंतर हा झाला आपला प्रायमरी पार्ट. पुन्हा बेसिकमधला सेकंडरी पार्ट, बेसिकमधला आपला सेकंडरी पार्ट. प्रायमरी पार्टमध्ये या गोष्टी मला आल्या पाहिजेत. आता जेव्हा मी ह्या टप्पा माझा ओके झाल्यानंतर बेसिकमध्ये मला सेकंडरी यामध्ये कोणकोणत्या गोष्टी मला कळणं आवश्यक आहे त्या बघा. बेसिकमध्ये पुन्हा नंतर मला टक्केवारी म्हणजे शेकडेवारी हा व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट टॉपिक आहे. मग जे शालेय पुस्तक आहेत आपले, जे की आपल्याला नेटवर पण अवेलेबल आहेत, ओके, तर शालेय पुस्तकं पाचवीपासून दहावीपर्यंत जिथं जिथं शेकडेवारी असेल तो तो सोडवायला लागायचा. <clears throat> ती ती गणितं काय करायची, सरावानं सोडवायची. पाचवीपासून असेल पाचवीपासून घ्यायचं. काय काय टॉपिक पाचवी सहावी सातवी कॉमन आहेत, फक्त त्याची काठिण्य पातळी वाढवत नेलेली आहे.
मग शेकडेवारी, ह्या शेकडेवारीमध्ये शेकडेवारीमध्ये नंतर पुन्हा कमांड आल्यानंतर फ्रॅक्शन टू पर्सेंटेज टू फ्रॅक्शनचा चार्ट पाठ करायचा, तो ॲडव्हान्स स्टेजला झाला आपल्याला. पण बेसिक स्टेजला आपल्याला शेकडेवारीची सगळी गणितं, कन्सेप्ट, टक्के, टक्क्याचं रूपांतर अपूर्णांकात करणं, अपूर्णांकाचं रूपांतर टक्केवारीत करणं आणि टक्केवारी काढता येणं, या गोष्टी ह्या शेकडेवारीमध्ये गरजेच्या आहेत. आणि शेकडेवारीमध्ये अजून एक कन्सेप्ट कळणं गरजेचं आहे, शेकडा वाढ किती झाली आणि शेकडा घट किती झाली. पहा, याच्यामध्ये मला शेकडा वाढ आणि शेकडा घट ह्या कन्सेप्ट ह्या बेसिकमध्ये शेकडेवारीच्या कळणं हे माझ्यासाठी आवश्यक आहे. ओके, त्यानंतर पुन्हा लसावी मसावी हाही शालेयमधून करायचा आहे. लसावी मसावी, मग लसावी मसावी इथं मी सगळ्या पद्धतीने काढणार, अवयव पद्धतीनं काढणार, भागून काढणार, आहे की नाही, युक्लिडियन मेथडनं काढणार. मग लसावी मसावीचे जे शाब्दिक उदाहरणं आहेत, साधारण नॉर्मल गणितं, पुन्हा कन्सेप्ट गणितं आणि शाब्दिक उदाहरणं, H C F L C M, लसावी मसावी हा देखील शालेय पुस्तकामधून काय करायचं आपल्याला काढायला लागायचा आहे. आणि त्यातल्या त्यात मला लसावी काढता आला पाहिजे. लसावी माझ्यासाठी खूप खूप महत्त्वाचा आहे, कारण लसावीची कन्सेप्ट मला खूप ठिकाणी कामाला येते. म्हणजे हा लसावी मला टाईम स्पीड डिस्टन्सला येतो, टाईम अँड वर्कला येतो, पाईप अँड सिस्टर्न, पाणी टाकी नळला माझा लसावी कामाला येतो. ठीक आहे, <clears throat> खूप ठिकाणी माझा लसावी हा मला आधार देत असतो. नंतर नंतरच्या याच्यामध्ये बेसिकच्या ह्याच्यामध्ये आपल्याला पुन्हा आहे गुणोत्तर व प्रमाण, गुणोत्तर आणि प्रमाण, रेशो आणि proportion, ratio and proportion. Basic बेसिकमधला सर्वात गणितामध्ये गणितामधील सर्वात महत्त्वाचा टॉपिक लक्षात ठेवा, गणिताचा सर्वात महत्त्वाचा टॉपिक, किंग, सगळ्या टॉपिकचा राजा असलेला टॉपिक आहे रेशो प्रपोर्शन. जर ह्या टॉपिकवर तुम्ही कमांड मिळवली ना विद्यार्थी मित्रांनो, रेशो प्रपोर्शनवर कमांड मिळवली, तुमचं सत्तर ते ऐंशी टक्के गणित चांगलं होतं. किती टक्के? सेवन्टी टू एट्टी पर्सेंट गणित चांगलं होतं. सगळ्याची मुळं ह्या रेशो प्रपोर्शनमध्ये, सगळ्याची गुणोत्तर आणि प्रमाण. या टॉपिककडे काय करायचं आपल्याला चांगलं लक्ष द्यायचं आहे. म्हणजे हे तर बेसिक बेसिक ह्याचं फार सगळं डिटेलमध्ये, हा टॉपिक डिटेलमध्ये बेसिक ह्याचं करायचं आहे. ह्याचं फार डिटेलमध्ये बेसिक बेसिक सगळं पाचवीपासून दहावीपर्यंत जिथं जिथं मला रेशो प्रपोर्शन दिसतंय तिथं त्या शालेय पुस्तकामधलं प्रत्येक गणित, प्रत्येक एक्झाम्पल मला रेशोचं सॉल्व करायचं आहे. बाकीच्याचं नाही केलं तरी चालेल, थोडं थोडं त्या टाईपचे केले तरी चालेल, पण ह्या रेशोचं मला एव्हरी एव्हरी गणित ह्या रेशो प्रपोर्शनचं आपल्याला काय करायचं आहे, सॉल्व करायचं आहे. ठीक आहे, मग ह्या ह्याच्यामधले माझे बेसिकचे बेसिकचे टॉपिक हे माझे कुठले तीन आहेत. ओके, परत आपण परत एकदा रिवाईज करूयात. आपल्याला काय करायचं आहे, हा कोणासाठी आहे प्लॅन, ज्यांचं टेन्थ नंतर काहीही मॅथमॅटिक्सचा संबंधच नाही त्यांच्यासाठी आहे आपला प्लॅन. बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार यांचे नियम. सेकंड पॉईंट तेरा, सतरा, एकोणीस, तेवीस, एकोणतीस यांचे पाढे. तिसरा बेसिकमधला पॉईंट माझा दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, तेरा या विभाज्यतेच्या कसोट्या. नंतरच्या पॉईंटमध्ये दशांश अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. नंतर व्यवहार्य अपूर्णांक, व्यवहार्य अपूर्णांकाची बेरीज, वजाबाकी, गुणाकार, भागाकार. पुन्हा व्ही बोर्डमास, व्ही म्हणजे असं डोक्यावर आडवी रेष दिलेली असते पहा की तीन अधिक चार अशी डोक्यावर आडवी रेष दिली, अधिक ब्रॅकेटमध्ये चार भागिले दोन गुणिले एक प्लस दहा गुणिले पाच असं असतं. मग इथं आता मला इथं हा ब्रॅकेट सोडवण्याच्या अगोदर हा आडवी रेष सोडव, व्हिन्सिकुलम किंवा बार, म्हणजे आधी हे मला सॉल्व्ह करावं लागेल का, ह्याच्या डोक्यावर अशी आडवी रेष दिली, ज्याच्या डोक्यावर आडवी रेष दिली ती आधी सोडवायचं, नंतर ब्रॅकेट, मग ब्रॅकेटमध्ये हा पहिला, हा नंतर सगळ्यात शेवटी हा, पुन्हा ऑफचे डिव्हिजन, मल्टिप्लिकेशन, ॲडिशन, सबस्ट्रॅक्शन. नंतरच्या बेसिकमध्ये एक ते तीसपर्यंतचे वर्ग वर्गमूळ, एक ते पंधरापर्यंतचे घन घनमूळ हे पाठच पाहिजेत. आणि हे झाल्यानंतर पुन्हा आपल्याला शालेय पुस्तकामधून शेकडेवारी, शेकडेवारीमध्ये शेकडा काढता येणं, शेकडा वाढ शेकडा घट, लसावी मसावी हा शालेय पुस्तकातून करायचा आहे आणि गुणोत्तर प्रमाण हे टॉपिक करायचे आहेत. हे आहे माझं गणिताचं बेसिक. ओके, येस, कुणाला काय डाऊट असतील तर विचारू शकता. येस, ओके, बेसिकसाठी मला ही तयारी करायची आहे. आता नंतर नेक्स्ट स्टेजला नेक्स्ट स्टेजला काय करायचं आहे तर ते आपण आपल्या पुढल्या सेशनमध्ये आपण पाहूयात. कोणाचा क्वेश्चन असेल तर विचारा, एनी डाऊट आहे याच्याविषयी? हा सर, शालेय पुस्तकासोबत अजून कुठलं पुस्तक वापरू शकतो का मी? होय, तुम्ही वापरू शकता. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही काय करू शकता <clears throat> तर याचा याच्यासाठी आपल्याला पाचवी आणि आठवी, पाचवी आणि आठवी स्कॉलरशिप पाचवी आणि आठवी स्कॉलरशिपचे जे पुस्तकं आहेत याच्यामध्ये जे गणित क्वेश्चन विचारलेले असतात हे देखील गणित आपण यासाठी सोडवू शकतो. म्हणजे गणित ॲज वेल ॲज बुद्धिमत्ता याच्या बेसिकसाठी हे दोन पुस्तकं देखील आपण यूज करू शकतो. म्हणजे याही पुस्तकातून आपल्याला याच्यातील बेसिकचेच गणित हे आपली बऱ्यापैकी आपलं चांगलं डेव्हलप होतं. येस, ओके, थांबूया आपण.